नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. तीर्थक्षेत्र नाशिक राजापूर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायदिंडी गेल्या 7 वर्षांपासून सोलापूर रोडवरील वाकोडी फाटा येथे वास्तव्यास असलेले माजी सैनिक युनुस टेंगे या मुस्लिम कुटुंबाकडे मुक्कामी असते. हे मुस्लिम कुटुंब वारकऱ्यांची मनोभावे सेवा करत आलेले आहे.
वाटतं ही दिंडी युनुस साहेबांच्या घरी मागच्या 10-12 वर्षापासून, 7 वर्षापासून येत राहते. जसे साहेब इथं स्थायिक झाले तसे मला असं वाटतं हे एक वेगळ्या धर्माचे असून सुद्धा हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हम सब भाई भाई असा एक आदर्श या मुस्लिम समाजातील मॅच्युअर्ड माणसानं दाखवून दिला आहे. मला असं वाटतं देशप्रेम, राष्ट्रप्रेम पहिलं, समाज नंतर, हे आपल्या युनुस टेंगे साहेबांनी मागच्या 7 वर्षापासून दाखवून देण्याचा ते सखोल प्रयत्न करीत आहेत. याच्यामधून मी सर्व धर्मीय अनुयायी यांना विनंती करतो की अगर आपण दुसऱ्याच्या धर्माचा आदर केला तर आपल्या धर्माची सेवा करण्यापेक्षा जास्त पुण्य त्याला त्याच्यामध्ये भेटतं. आणि हे सर्व धर्मीय समभाव याने सर्व धर्माचे भगवान, देव, अल्लाह जे काय असतील, मालवी सर्व त्यांना आशीर्वाद देतात.
मध्ये भारत देशामध्ये जेवढ्या जाती धर्माचे लोक राहतात तेवढेच लोक या वाकोडी फाट्यावरती राहतात. परंतु कधीही कुठल्याही व्यक्तीला किंवा कोणत्याही जाती भावनावर न जाता कोणालाही जर त्रास होत नाही. सर्वजण एक संघ आणि एक निष्ठेने सर्वजण इथं वातावरण निर्मिती करतात आणि एक चांगल्या पद्धतीने सगळ्यांचं संगोपन होतंय, सगळेजण आनंदित राहतात. आज तुम्ही जर पाहिलं तर काही ठिकाणी वेगळ्या चर्चा चालतात, जातीवादावर चर्चा चालतात, परंतु त्यापासून वाकोडी फाटा हा अतिशय वेगळा आहे आणि इथं पूर्ण वाकोडी फाटा सर्व धर्मियांसाठी अहोरात्र सेवा करीत आहे.